पासूनच Parbhani लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या उत्साहामध्ये मतदानाला सुरुवात झाली. नुकतंच शहरातील शारदा महाविद्यालयामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार Sanjay Jadhav यांनी मतदानाचा हक्क बजावला. ते आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत. काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावला, काय आव्हान कराल नागरिकांना?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करीन की आपलं मशाल हे चिन्ह आहे आणि या चिन्हासमोरच आपल्याला सगळ्याला बटन दाबायचं आहे आणि बाळासाहेबांनी दिलेला विचार, बाळासाहेबांचा संदेश हा सर्वसामान्यापर्यंत पोहोचणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने आमच्याशी व्यवहार केला आहे तो अतिशय निंदनीय केलेला आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना तिची तोडफोड करून ज्या लोकांचं काही या संघटनेशी काही देणं घेणं नाही, ते पक्षात काम करणारे कार्यकर्ते ते पक्षाचे मालक बनवले, हे पाप जे भारतीय जनता पार्टीने केले त्या पापाची आपल्याला भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी परतफेड करावी लागेल आणि लोक या ठिकाणी या मताच्या रूपानं भारतीय जनता पार्टीला ही चपराक देतील या ठिकाणी सांगतो.
आपण मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं आरोप करतायत, लक्ष्मी अस्त्राचा आरोप होतोय, काही मंत्र्यांनी पैसे आणलेत, नार्को टेस्ट करा, सगळं काय प्रकरण?
वस्तुस्थिती आहे, Parbhani मधल्या माधवनगरीमध्ये रात्री बेरात्री कोण कोण येत होते, कोण कोण काय करत होतं, ते ते येऊन गेल्यानंतर पुन्हा दुसरे कोण येत होते, मग ते कुठून बॅगा कुठं डिस डिस्पॅच होत होत्या, हे सगळं उजागर आहे. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला एवढंच विनंती करायची आहे की बाबा खरंच जर ते म्हणत असेल प्रामाणिकपणानं, ते जर खरंच धनगर समाजाचे नेते आहेत तर मी या ठिकाणी एवढंच त्यांना म्हणेन की खंडोबा रायाच्या साक्षीनं आणि आपल्या मुलाबाळाच्या, तुम्हाला मुलाबाळ तुमचं लग्न झालं नाही असं म्हणता तुम्ही, पण खंडोबा रायाच्या साक्षीनं तुम्ही सांगावं की बाबा मी कुठलाही गैरव्यवहार केलेला नाही किंवा गैरव्यवहार म्हणून तुम्हाला की पैसे या ठिकाणी वाटणार, पैसे उजागर वाटत होते, पोलीस प्रशासन या ठिकाणी डोळे झाक करत होती. कुठल्याही प्रक्रियेत आम्ही फोन केला तर पोलीस प्रशासन आपल्याला हो हो बघतो करतो, नुसता कॉल जरी केला साहेब इथं पैसे वाटतात तर पोलीस यायला तेवढी तत्परता दाखवत नाही, ही शोकांतिका आहे.
तुम्ही तक्रारी केल्या होतात पण प्रतिसाद मिळाला नाही त्याचा.
नाही मिळाला म्हणतो तुम्हाला म्हणतो एवढा, अरे मी पोलचीट वाटप झाल्या नाहीत काही कॉलनीमध्ये, ही तक्रार वारंवार केलेली आहे मी, आजही पोलचीट बऱ्याच प्रमाणात भेटलेल्या नाहीत. आता इथं मतदानाला लोक आले, दहा दहा केंद्र आहेत, इथं बोर्ड तर लावायला पाहिजे. एक नंबरचं बूथ या ठिकाणी आहे, दोन नंबरचं इथं आहे, तीन नंबरचं इथं आहे, हे अशा पद्धतीचे पद्धती काहीच नाही इथं, बोर्ड नाही काय नाही. आता मी जिल्हाधिकारी निवडणूक अधिकाऱ्याला बोललो किंवा हे बोर्ड तर लावा, काही ठिकाणी मशीन उलट्या लावल्या, इकडून लावायच्या इकडून लावल्या,
एकूणच सगळा निवडणुकीचा गोंधळ दिसतो.
सगळा गोंधळ दिसतो नाही, गोंधळच आहे.
एकूण मोठ्या प्रमाणात प्रचार सभा झाल्या होत्या, मोठमोठे नेते आले होते. जानकर असं म्हणतात की साधारण दोन ते तीन लाखांना आमची सीट लागेल.
अहो मोठे मोठे नेते येऊन गेले, देशाचे पंतप्रधान या ठिकाणी सभा घेऊन गेले, पण कोणासाठी घेऊन गेले? त्या माणसाचा Parbhani तल्या माझ्या मतदार बंधू भगिनीशी काही देणं घेणं आहे का? ती व्यक्तीच प्रत्यक्षात साताऱ्यातली, ती इथं का उभं टाकली, का त्याला उभं केलंय का? भारतीय जनता पार्टीच्या दोन जागा बारामती आणि म्हाडाच्या निवडून आणण्यासाठी ह्यांना इथं बळीचा बकरा केलंय, हे आता आम्हाला उद्या उद्या दिसणारच आहे. त्यामुळे लोक हे सुज्ञ आहेत आणि या ठिकाणी मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी मला निवडून देणारच आहेत. आणि महादेव जानकर जे म्हणतात मला तीन साडेतीन लाखाने मी निवडून येईन, त्यांना तीन साडेतीन लाख मतं मिळाले तरी पुष्कळ झाले.
ते म्हणतायत की मी आता घर घेणार आहे चार जूनला निवडून आल्यानंतर.
निवडून आल्यानंतर घर घेणार आहे म्हणजे तुम्हाला आणखी नाही, म्हणजे Parbhani त राहायचं म्हणजे इच्छा नाही, मग उभं घालायला जेवायला. अरे तुम्ही निवडून या का न या, आता तुम्ही Parbhani त लढलात ना, परभणीकर व्हा ना, परभणीकर तुम्हाला व्हायचं नाही, निवडून आलो तर घेईन. म्हणजे हे आता त्यांनी दाखवून दिले की मी इथला नाही.
त्यांनी एक गाडी फोडल्याचा वगैरे आरोप केला होता, काही गुन्हा पण दाखल झालाय, गुन्हा गुन्हा पण दाखल झालाय, एक गाडी फोडल्याचा आरोप सुद्धा झालाय.
हा बघा, आरोप करणं हे कोणालाही करता येते, पण आरोपामध्ये काय सत्यता आहे काय ते बघितलं पाहिजे. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यानं कुठलंही गैरकृत्य आणखीन केले नाही आणि करणारे नाही. आम्ही एक निवड पहिली निवडणूक नाही लढत, आमची जरा पाचवी निवडणूक आहे मोठी, दोन विधानसभा आणि तिसरी लोकसभा. आधी कधीही आणखीन या निवडणुकीमध्ये वाद झाला नाही की बाहेरची व्यक्ती येऊन ह्यांनी जातीपातीचं विष पेरून या ठिकाणी मतं घेण्याचा प्रयत्न केला आहे, नाही तर ह्यांना तर डिपॉझिट झाला असता आतापर्यंत.
मला विश्वास वाटतंय पुन्हा एकदा हॅट्रिक साधता येईल यावेळेस.
शंभर टक्के ह्या ठिकाणी हार्दिक साधता येईल आणि कुठेही माझ्या मनात शंका कुशंका नाही आहे. चांगल्या मतानं मी या ठिकाणी विजयी होईन एवढा आत्मविश्वासानं सांगतो.
चांगल्या मतानं मी पुन्हा एकदा निवडून येईल असा आत्मविश्वास जो आहे ते खासदार Sanjay Jadhav यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश गजानन देशमुख, झी मीडिया, Parbhani.